अपघाताची घटना काल शनिवारी याच सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर घडलेली आहे. सिमेंट वाहतूक करणाऱ्या बलकरच्या धडकेमध्ये सोलापूरमधील तीन व्यक्तींचा काल दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये तोहीद बॉडी बिल्डर मध्ये काम करणारा कुरेशी नामक एक तरुण आहे आणि या ठिकाणी या हैदराबाद महामार्गावरून टू व्हीलरवर जाणारा बागवान नामक एक इसम आहे आणि तिसरा जो व्यक्ती या अपघातामध्ये मृत झालेला आहे तो जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागामध्ये काम करणारा एक विवेक लिंगराज नामक व्यक्ती, अशा तीन जणांचा बलकरच्या कालच्या या अपघातामध्ये निधन झालेलं आहे. दरम्यान ही जी घटना ज्या ठिकाणी घडली त्या सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गाच्या याच ठिकाणी आम्ही आहोत. नेमका हा अपघात कसा घडला? बलकर म्हणजे जे हैदराबाद दिशे हैदराबाद रोडच्या दिशेने जाणारी बलकर अचानक तौहीद बॉडी बिल्डरच्या गॅरेजमध्ये कशी घुसली याचा सर्व ग्राउंड रिपोर्ट आम्ही आजच्या या व्हिडिओतून दाखवत आहोत. खरं म्हणलं तर हा जो तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता हा सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग आहे. माझ्या पाठीमागे हा जो रस्ता आहे सोलापूरच्या दिशेने जातो आणि इकडं पाठीमागे बोरामणी वाया हैदराबादचा हा मार्ग आहे. काल शनिवारी संध्याकाळी ही या, या ज्या बलकरचा जो अपघात झालेला आहे तो नेमका कसा झालेला आहे त्याचा विश्लेषण मी तुम्हाला सांगणार आहे. हा जो तुम्ही हे जे तुम्ही दृश्य पाहू शकता, सोलापूरहून हैदराबादच्या दिशेने जाणारा हा माझ्या उजव्या साईडचा रस्ता आहे. बलकर जी गाडी आहे ती बलकर गाडी नेहमीप्रमाणे आपल्या हैदराबादच्या दिशेने या ठिकाणी जात होती आणि जात असताना अचानक याच ठिकाणी त्या बलकरचा चाक बहुतेक निसटला असावा किंवा गाडी पंक्चर झाली असावी. ती बलकर गाडी सोलापूरहून हैदराबादला जाणारी जी गाडी आहे बलकर गाडी, सिमेंट वाहतूक गाडी, ती अचानक उजव्या साईडला म्हणजे सोलापूरला जाणाऱ्या या दिशेने या ठिकाणी घुसली आणि ती गाडी त्या बहुतेक हैदराबाद रोडच्या दिशेने जात असताना त्या डिवायडर वरून येऊन एकंदरीत अशी ही या ठिकाणी घुसली आणि या ठिकाणाहून कठडे तोडत ती त्या ठिकाणच्या तोहीद बॉडी बिल्डर हा जो गाड्यांचा दुरुस्तीचा जो गॅरेज आहे त्यामध्ये गेली असावी. आणि ही जी बलकर आहे ती बलकर रॉंग साईडला आलेली आहे, म्हणजे ती जाताना व्यवस्थित होती, मात्र टायर पंक्चर झाला असेल किंवा काहीतरी बिघाड झाला असेल, ती सोलापूरला जाणाऱ्या या रस्त्याच्या दिशेने ती आली आणि याच मार्गावर सुरुवातीला त्या बलकरने बागवान नामक एका टू व्हीलर वाल्याला उडवलं आणि त्यानंतर विवेक लिंगराज हे सोलापूरच्या दिशेने जात असावे कदाचित, विवेक लिंगराज यांना उडवून ती बलकर गाडी जी आहे ती थेट या ठिकाणाहून Body builder Tohid body builder या गॅरेजमध्ये घुसलेले आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ज्या दुचाकींना उडवलं त्या दुचाकी गाड्यांचे काही गाडींचे भाग देखील या ठिकाणी पडलेले आहेत. कोणाचा चष्मा आहे तर गाडीचे काही स्पेअर पार्ट देखील पडलेला आहे. खरं म्हणलं तर भीषण असा अपघात होता, तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. ही गाडी जेव्हा दोघांना उडवून या ठिकाणाहून रॉंग घुसत थेट या तोहीद बॉडी बिल्डर या गाड्यांचा जो दुरुस्तीचा जो गॅरेज आहे त्या ठिकाणी गेलेले आहे. त्या ठिकाणी काय दृश्य होतं हे तुम्ही आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. खरं म्हणलं तर या अपघाताने तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. तुम्ही बघू शकता हे तौहीद बॉडी बिल्डर गॅरेजची अवस्था बघा, जवळपास म्हणजे एकदम आत बलकर घुसलेले आहे. या ठिकाणी ह्याच्यामध्ये कुरेशी नामक जो एक व्यक्ती आहे तो या ठिकाणी दुरुस्तीचे काम करत होता. अचानक काही क्षणातच ही बलकर गाडी या गॅरेजमध्ये घुसली. या बलकरच्या धडकेमुळं हा गॅरेजचा सांगाडा जो आहे तो कशा पद्धतीनं हल्ले आहे तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी अत्यंत भीषण असा हा अपघात या ठिकाणी म्हणावा लागेल. आणि सोलापूरच्या या अपघातामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. हा जो तोहीद बॉडी बिल्डर नावाचा गॅरेज आहे त्या गॅरेजची अवस्था बघा, जवळपास तीस टन बत्तीस टन वजन बलकरचा असतो अंदाजे आणि ही बलकर गाडी या ठिकाणी घुसलेली आहे. आणि गॅरेजमध्ये जे काम करणारा जो कुरेशी नामक आहे तोहीद कुरेशी, त्याचा देखील यामध्ये मृत्यू झालेला आहे. याच गॅरेजमध्ये काल संध्याकाळच्या सुमारास कोणाच्याही ध्यानीमनी नसताना ती बलकर सुसाट आली आणि यामध्ये या अपघातामध्ये तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. खरं म्हणलं तर या अपघातामुळे सर्वत्र हळहळ देखील व्यक्त केलं जात आहे. सिव्हिलमध्ये देखील मोठी गर्दी झालेली होती. आणि यामध्ये जे तीन मृत आहेत, आसिफ चांदपाशा बागवान वय वर्ष पंचेचाळीस, तौहीद माजिद कुरेशी वय वर्ष वीस राहणार सर्वोदयनगर सोलापूर, विवेकानंद लिंगराज राहणार सतनाम चौक लष्कर, या तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. आणि जखमींमध्ये वाजिद कुरेशी, माजिद चौधरी आणि करीम बादशाह बेपारी व अन्य चौघांचा समावेश, म्हणजे जवळपास सात जण जखमी आहेत. तिघांचा मृत्यू झालेला आहे, सात जण जखमी आहेत. त्यापैकी काही जणांची प्रकृती देखील अत्यंत गंभीर आहे. आणि ही दृश्य तुम्ही पाहू शकता की याच गॅरेजमध्ये ही बलकर घुसलेली आहे. पत्र्याचा जो शेड आहे या हैदराबाद महामार्गावर आणि त्या ठिकाणी हा अपघात झालेला आहे. आणि तोहीद बॉडी बिल्डर या गॅरेजमध्ये हे अपघात झालेला आहे. एम एच चव्वेचाळीस यू चौऱ्याहत्तर पंच्याण्णव या बलकरचा कदाचित टायर फुटला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. अनेक जे लोक आहेत या अपघाताची बातमी ऐकताच काल बचाव कार्य देखील त्यांचा सुरू होता, मात्र रात्री अंधार असल्यामुळे बचाव कार्य तितक्या वेगाने झालेलं नाहीये. मात्र तरी देखील पोलीस प्रशासन असेल किंवा आजूबाजूच्या नागरिकांनी तात्काळ सर्वांना मदत केली आणि मदतीतून तीन मृतदेह या ठिकाणी बाहेर काढलेले आहे. आणि हा जो गॅरेजची जी अवस्था तुम्ही पाहू शकता, की हा पत्र्याचा शेडचा गॅरेज आहे आणि या ठिकाणी हा भीषण अपघात झालेला आहे. काही काही लोकांना म्हणजे ह्या अपघाताची माहिती आहे, त्यांच्याकडनं आपण जाणून घ्या. दादा, आपलं नाव काय, कसं झाला अपघात, काय?
माझं नाव मेघराज मेघराज सपाने.
हा
ही गाडी येत होती हैदराबाद रोडवरून.
हा
त्या गाडीचा टायर फुटला असावा किंवा ड्रायव्हरचा कंट्रोल सुटला असावा.
हा
कंट्रोल सुटला सुटला गाडी डायरेक्ट हैदराबादच्या दिशेने जाणारी सोलापूरच्या मेन रोडवर आली. तिथून सर्व्हिस पहिल्यांदा एका टू व्हीलरला उडवली, त्यानंतर डायरेक्ट सोलापूरच्या दिशेने जाणाऱ्या एका टू व्हीलरला उडवून त्यानंतर डिवायडर क्रॉस करून सर्व्हिस रोड क्रॉस करून डायरेक्ट दुकानात गाडी घुसली.
हा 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 अच्छा.
गाडी ज्यावेळी दुकानात घुसली त्यावेळी त्याच्यात आठ आठीच्या आठी टायर खाली एक पूर्ण डेड बॉडी घुसले, म्हणजे एक माणसाची पूर्ण डेड बॉडी अडकली होती त्यामध्ये.
हम्म हा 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 हा
त्यानंतर दुसरी दुसरा व्यक्ती जो होता तो पूर्णपणे पत्रा आणि गाडीच्या मध्ये अडकला होता.
हा हा
त्यानंतर ह्या याच्यामध्ये हे अपघात झाल्यानंतर याच्यामध्ये करंट उतरला, ह्या ह्या पूर्ण शेड मध्ये करंट उतरला.
हा म्हणजे हे करंट उतरला म्हणजे हा
त्यावेळी बचारे बचाव कार्य करताना करंटचा झटका सुद्धा बसला.
हा हा हा
त्या करंटच्या झटक्याचा मारा सहन करत लोकांनी त्यांना बाहेर काढ काढले.
अच्छा,
इथल्या नागरिकांनी जवळपास टू व्हीलरवर टू व्हीलरवर सुद्धा लोकांना, जखमी लोकांना त्यांनी हॉस्पिटलमध्ये पोहोचवले.
म्हणजे बलकर जो गाडी होती ती सोलापूरहून हैदराबादच्या दिशेने जात होती आणि ती टायर फुटल्यानंतर
येस, बरोबर. ती मेन रोड वरून दोन रोड क्रॉस करून तिसऱ्या सर्व्हिस रोड क्रॉस करून ती ह्या दुकानात घुसली.
हा आणि जेव्हा टायर फुटला असेल किंवा कंट्रोल त्याचं गेलं असेल तेव्हा हैदराबादच्या दिशेने जाणाऱ्या एका व्यक्तीला उडवलं.
हैदराबादच्या दिशेने जाणाऱ्या एका व्यक्तीला उडवल्यानंतर ती डिवायडर क्रॉस केली.
हा त्या
डिवायडर क्रॉस करून सोलापूरच्या मेन रोडला आली.
हम्म
सोलापूरच्या मेन रोडवरच्या एका टू व्हीलर वाल्याला फरफटत घेऊन येत ती गाडी आली सर्व्हिस रोडला.
हा हा
सर्व्हिस रोडवरून ती गाडी परत बऱ्याच टू व्हीलरला धडकत, बऱ्याच शोरूमच्या गाड्यांना धडकत येऊन इथे तोहीद बॉडी बिल्डर मध्ये घुसली.
ही जी घटना झाली तेव्हा तुम्ही जागेवर होताय का?
मी त्यावेळी इथे जवळच होतो.
हा
ज्यावेळी आवाज आला त्यावेळी आम्ही सगळे पळत आलो आणि लांबून आम्ही बघत होतो गाडीचा स्पीड गाडीचा स्पीड भरपूर होता.
हा सगळे लोक हा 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 ड्रायव्हर वाला ड्रायव्हर होता जागेवर कसं काय?
ड्रायव्हर ऍक्सिडेंट झाला झाला पळून गेला, तो आम्हाला इथे सापडला नाही आणि दिसलाही नाही.
हा हा आणि लगेच पोलीस आले, लोकांनी वाचवलं.
लोकांनी, इथल्या स्थानिक लोकांचे मी खूप मोठे आभार मानतो. इथल्या स्थानिक लोकांनी भरपूर मदत केली आणि रस्त्यावर जाणाऱ्या लोकांनी सुद्धा इथे ताबडतोब मदतीला आले, म्हणजे कुठलाही विचार न करता, म्हणजे करंट लागेल किंवा काय लागेल किंवा पत्रा लागेल, लोखंड लागेल, अशा कुठल्याही गोष्टीचा विचार केला नाही.
हम्म
प्रत्येक नागरिकांचे मी आभार मानतो की अशीच मदत तुम्ही कुठेही करा, अशी कुठली घटना घडल्यास.
हम्म एकंदरीत हे प्रत्यक्षदर्शी होते ज्यांनी ही घटना घडल्यानंतर या ठिकाणी बचाव कार्यास मदत केलेली आहे, त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. खरं म्हणलं तर या भीषण अपघातामध्ये सोलापूरच्या तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, अनेक जण गंभीर देखील आहेत. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर फानूस हॉटेलच्या जवळ आणि हॉटेल जग जगदंबा जो आहे त्याच्या शेजारीच हा तोहीद बॉडी बिल्डर नावाचा गॅरेज आहे आणि या ठिकाणी जे गाड्यांची दुरुस्ती केली जाते त्या ठिकाणी जो सोलापूरहून हैदराबादच्या दिशेने जाणारा बलकर आहे तो बलकरचा टायर फुटला असावा किंवा त्या ड्रायव्हरचं कंट्रोल त्यावरचं कंट्रोल हे झालं असेल, मग ती गाडी सोलापूरच्या दिशेने जाणाऱ्या रोडवर आली, त्या ठिकाणी एकाला उडवलं, त्यानंतर दुसऱ्या एका व्यक्तीला उडवलं आणि ती गाडी बलकर ती थेट याच गॅरेजमध्ये गेली आणि गॅरेजमध्ये काम करणारा तोहीद कुरेशी हा देखील या बलकरच्या अपघातात मरण पावलेला आहे. खरं म्हणलं तर तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सात जण सोलापूरच्या हॉस्पिटलमध्ये देखील गंभीर जखमी आहेत आणि या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले होते काल रात्री आणि आजूबाजूचे जे ट्रान्सपोर्टवाले आहेत, गॅरेजवाले आहेत, लोकांनी देखील या अपघातामध्ये मदत केलेली आहे आणि तीन जणांचा मृत्यू यामध्ये झालेला आहे आणि या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केला जात आहे.